नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखे नान घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहे. तर त्यासाठी इथे मी बाउल घेतलेला आहे. आधी आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी कोमट दूध घेतलेलं आहे. इथे 1 कप कोमट दूध घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घेतलेलं आहे इथे पाव कप दही. हे दही ताजं आहे, खूप आंबट घ्यायचं नाही. त्यानंतर इथे आपल्याला 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे आणि त्यानंतर 1 टेबलस्पून आपल्याला साखर घ्यायची आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला साखर विरघळेपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मोठ्या भांड्यामध्ये मी 3 कप मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घेतलेला आहे. मैदा हा चाळूनच घ्या. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, 1 टीस्पून बेकिंग पावडर, 1 टीस्पून आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, मीठ, सोडा, बेकिंग पावडर हे सर्व कणाकणाला लागल्या जातं. आता जे आपण दूध आणि दह्याचं मिश्रण केलेलं आहे ते आपण यामध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं मिश्रण कसं तयार झालेलं आहे. आता यावर आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते पूर्ण मिश्रण इथे आपल्याला लागलेलं आहे. जर तुम्हाला कमी वाटलं तर थोडंसं तुम्ही पाणी घ्यायचं आहे, पण गरज वाटत नाही. एकदम छान असं हे परफेक्ट प्रमाणामध्ये पीठ मळलं जातं. तुम्ही इथे बघू शकता. बघा, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे.
बघा, हे पीठ मळल्यानंतर आपल्याला 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 20 मिनिटे झालेली आहे आणि उबदार जागी जर ठेवलं तर छान असं हे पीठ भिजल्या जातं. आता यामध्ये तुम्ही बघू शकता इथे आता अगदी थोडंसं आपल्याला हातावर मैदा घ्यायचा आणि परत एकदा हे मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. खूप छान असा हा मैदा भिजलेला आहे. आता यामधला आपल्याला चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. बघा, कडेची बाजू आहे ती आतमध्ये घालायची आहे अशा पद्धतीने. असं 2-3 वेळा आपल्याला करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असा उंडा तयार झालेला आहे. आता आपण लाटायला सुरुवात करू. तर बघा, आपला उंडा तयार झालेला आहे. आता मैद्यामध्ये फक्त आपण डीप करून घ्यायचा आहे आणि हलकंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपण लाटून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने लाटून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला घालायचं आहे काळे तीळ. बघा, अशा पद्धतीने घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला यावर घालायचे आहे कोथिंबीर. बघा, अशा पद्धतीने पसरवून घालायचे आहे आणि परत एकदा आपल्याला यावर लाटणं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की तीळ आणि कोथिंबीर छान अशी चिकटल्या जाते अशा पद्धतीने. आता हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पलटल्यानंतर यावर आपल्याला हलकंसं पाणी लावून घ्यायचं आहे, खूपही जास्त लावायचं नाही. तर बघा, आता आपण हे भाजून घेऊ. तर बघा, इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यावर खूप छान असे निघतात. निर्लेपचा तवा किंवा नॉनस्टिक वगैरे अजिबात घेऊ नका, त्यामुळे काय होतं त्यावर चिकटल्या जात नाही आणि नान व्यवस्थित होत नाही. आता तवा गरम झाला की नाही कसं चेक करायचं, यावर हलकंसं पीठ टाकायचं आणि बघा पीठ छान असं हे भाजलेलं आहे. आता यावर आपण नान टाकून घेऊ.
जी पाण्याची बाजू आहे ती बाजू आपल्याला खाली टाकायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता गॅसची फ्लेम आपल्याला फुल करायची आहे. तर तुम्ही बघू शकता कडेने छान असं फुलायला लागलेलं आहे, फुगायला लागलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता नान छान असं फुललेलं आहे. आता आपण तवा पलटी करून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजूनी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप छान असे हे नान तयार होतात. आपल्याला तंदूरची किंवा अशी कुकरमध्ये भाजण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही बघू शकता इथे खूप छान असं तयार झालेलं आहे. खरपूस असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं नान आपलं तयार झालेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, नानचं जे पीठ व्यवस्थित भिजल्या जात नाही, नान व्यवस्थित फुगत नाही. तर अशा पद्धतीने जर केलं, व्यवस्थित पीठ भिजून द्यायचं आणि त्यामुळे छान असे हे नान तयार होतात. आता आपण हे काढून घेऊ. आता काढल्यानंतर गरम असतानाच यावर आपल्याला तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही इथे लावायचं आहे. आता हे आपण काढून घेऊ. खूप सोपी पद्धत आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला हे नान जमून जातील. तर तुम्ही इथे बघू शकता पाठीमागची बाजूसुद्धा खूप छान अशी भाजलेली आहे. तर आपलं इथे हे नान तयार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व नान तयार करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आपले सर्व नान बनवून तयार आहे. छान असे फुगलेले आहे, खरपूस भाजलेले आहे. पाठीमागची बाजूसुद्धा तुम्ही बघू शकता. अगदी हॉटेलमध्ये आपण विकत घेतो अगदी त्याच पद्धतीने आणि छान असे पातळसुद्धा आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही जाड पातळ करू शकता, मोठे लहान करू शकता. तर अशा पद्धतीची एकदम सोपी पद्धत आहे. खूप छान असे हे तयार झालेले आहे. तर तुम्ही इथे बघा आणि अशा पद्धतीने तुम्ही सोप्या पद्धतीने हे नान तुम्हाला जर खावंसं वाटलं, हॉटेलमध्ये जायचं पण कंटाळा आला आहे, तर घरच्या घरी असे नान तुम्ही सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर एकदा ह्या पद्धतीचे नान तुम्ही नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.